If you are managing diabetes, it is crucial to keep eye on your blood sugar level. One area sometimes can be tricky is fruits. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी फ्रुट्स हे न्यूट्रिशियस, डिलिशियस आणि इझी स्नॅक ठरू शकतं. पण योग्य प्रकारचे फ्रूट जर आपण निवडले नाही तर त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानकपणे वाढू शकते.
काही काही फळांमध्ये नॅचरली जास्त प्रमाणात साखर असते आणि अशा प्रकारचे फळं जर आपण घेतली तर आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात अगदी लवकर वाढू शकते.
त्यामुळे आजच्या सेशनमध्ये आपण हे असे फ्रुट्स जाणून घेणार आहोत की जे आपण आपल्या डाएटमध्ये कमीत कमी घ्यायला पाहिजे किंवा ऑप्शन असल्यास पूर्णतः अवॉइड करायला पाहिजे.
Fruits and vegetables are major sources of nutrients that are linked to good health, particularly potassium, magnesium, fiber and polyphenols. पण फ्रुट्स घेताना काही जनरल गाईडलाईन्स आपण पाळायला पाहिजेत.
तर त्यातला सगळ्यात नंबर 1 रूल म्हणजे आपण फ्रूट हे ॲज अ स्नॅक घ्यायला पाहिजे. म्हणजे जेवणासोबत शक्यतोवर आपण फ्रुट्स घेणं टाळायला पाहिजे. शक्यतोवर जेवणानंतर 2 तासानंतर आपण फ्रुट्स घ्यायला पाहिजे. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी एकदम वाढत नाही आणि मेंटेन करण्यास मदत होते. फ्रुट्स खाताना तुम्ही फ्रुट्स ॲज अ होल घ्या, त्याचा ज्यूस करून घेऊ नका. जेव्हा आपण फ्रुट्सचा ज्यूस घेतो त्यातला आपण पल्प काढतो आणि त्यातला फायबर कंटेंट कमी होतो. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी फायबर हे अतिशय महत्त्वाचं असतं.
सोल्युबल फायबर पर्टिक्युलरली आपल्याला आपल्या शरीरासाठी उपयोगाचे असतात, कारण त्यामुळे आपले डायजेशन स्लो होते आणि कार्बोहायड्रेटचं ॲब्सॉर्प्शन बॉडीमध्ये कमी होते. या सर्वाचा उपयोग आपल्याला ब्लड शुगर लेवल रेग्युलेट करण्यासाठी, त्याचप्रमाणे अतिप्रमाणात वाढण्यापासून अवॉइड करण्यासाठी उपयोगात येऊ शकतो.
पदार्थांचा किंवा ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा हाय असतो तो रक्तातील साखरेची पातळी अचानकपणे जास्ती प्रमाणात वाढवतात. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारचे पदार्थ, त्याचप्रमाणे अशा प्रकारचे फ्रुट्स आपण आपल्या डाएटमध्ये घेण्याचे टाळायला पाहिजे. तर ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर किती वेळात आणि किती प्रमाणात रक्तातील साखरेची पातळी वाढते याचे प्रमाण असते. ग्लायसेमिक इंडेक्स हा 0 ते 100च्या दरम्यान कॅल्क्युलेट केला जातो.
ग्लायसेमिक लोडद्वारे आपल्याला एखाद्या पदार्थामध्ये किती प्रमाणात म्हणजे किती अमाऊंटमध्ये कार्बोहायड्रेट आहे आणि हे कार्बोहायड्रेट किती प्रमाणात आपली रक्तातील साखरेची पातळी वाढवू शकतात याचे कॅल्क्युलेशन करता येते. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड हा 20 पेक्षा जास्त असतो ते हाय ग्लायसेमिक लोड पदार्थ असतात. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड हा 11 ते 19 असतो तो मीडियम ग्लायसेमिक लोड असणारे पदार्थ असतात आणि ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड हा 10 पेक्षा कमी असतो तो low glycemic load food consider केल्या जातात.
सेशनमध्ये सगळ्यात पहिलं फळ मी तुम्हाला सांगेल तुम्ही अवॉइड करायला पाहिजे तो म्हणजे आंबा, म्हणजेच मँगो. फॉर्च्युनेटली मँगो म्हणजे आंबा आपला फळांचा राजा आहे, पण ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी शक्यतोवर आंबा अवॉइड करायला पाहिजे किंवा तो जरा लिमिटेड प्रमाणात घ्यायला पाहिजे. याचे कारण असे आहे की मँगोचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जो असतो तो आहे 60 ते 65च्या दरम्यान आणि ग्लायसेमिक लोड जे आहे ते आहे 12.
आंब्यामध्ये नॅचरल शुगर म्हणजेच फ्रुक्टोज ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर ब्लड शुगर वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्याचप्रमाणे आंबा नॅचरली स्वीट असल्यामुळे त्याचं जास्त कन्झम्पशन घेण्याचे चान्सेस सुद्धा जास्त असतात.
यानंतरचं दुसरं फळ मी तुम्हाला सांगेल तुम्ही अवॉइड करायला पाहिजे किंवा तुम्ही त्याचा पोर्शन कंट्रोल करायला पाहिजे ते म्हणजे बनानाज आणि केळी. केळीचा परत जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो आहे 51 ते 65च्या दरम्यान आणि ग्लायसेमिक लोड जे आहे ते 12 ते 15च्या दरम्यान आहे. त्यामुळे परत हे एकदा एक moderate to high glycemic index आणि त्याचप्रमाणे
आणि मॉडरेट ग्लायसेमिक लोड असणारे फळ आहे. बनानाचा ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड हा वेगवेगळ्या फॅक्टर्सनी बदलू शकतो, जसे की कितपत प्रमाणात हे बनाना पिकले आहेत, बनाना तुम्ही कच्चं घेताय की पिकलेला घेताय, कोणत्या व्हेरायटीचं घेताय, कोणत्या साईजचं घेताय.
त्यामुळे बनानाज घेताना जरा काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे. शक्यतो तुम्ही अर्ध बनाना घेऊ शकता एखाद्या पोर्शनमध्ये किंवा शक्यतो खूप पिकलेला बनाना तुम्ही टाळायला पाहिजे. थोडंसं अर्धवट कच्चं बनाना, स्मॉल साईज बनानाज किंवा हाफ बनाना तुम्ही घेऊ शकता. तिसरं फळ मी तुम्हाला अवॉइड करायला लावेल ते म्हणजे पायनॅपल्स, म्हणजे अननस. आपल्याकडे अननस एवढं जास्त प्रमाणात दिसून येत नाही. शक्यतो आपल्या इथे अननसाचा किंवा पायनॅपलचा ज्यूस घेण्याची प्रथा आहे. तर
पुन्हा एकदा मी असंच म्हणेल की पायनॅपलचा ग्लायसेमिक इंडेक्स हा वेगवेगळ्या फॅक्टर्सवर डिपेंडंट असतो, पण जनरली जर फ्रेश पायनॅपल घेतले आणि ते खाल्ले तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 51 ते 66च्या दरम्यान असतो, म्हणजेच एक मॉडरेट GI value असलेलं हे एक फळ आहे. आणि पायनॅपलचा ग्लायसेमिक लोड हा 13 असतो. त्यामुळे पायनॅपल्स घेताना किंवा अशा प्रकारचे फळ घेताना त्याचा पोर्शन साईज किती असायला पाहिजे हे आपण नक्कीच कॅल्क्युलेट करायला पाहिजे.
डायबिटीज ज्यांना आहे त्यांच्यासाठी वॉटरमेलन घेणे किंवा न घेणे हा एक जरा कन्फ्युजिंग टॉपिक आहे. याचं कारण असं आहे की वॉटरमेलनचा ग्लायसेमिक इंडेक्स हा हाय आहे, पण त्याचा ग्लायसेमिक लोड हा कमी आहे. तर एक वॉटरमेलनचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 72, म्हणजे तो हा एक ग्लायसेमिक इंडेक्स कॅटेगरीचा एक फ्रूट आहे, पण त्याचा ग्लायसेमिक लोड जो आहे तो 8. आणि याचं कारण असं आहे की वॉटरमेलनमध्ये वॉटर कंटेंट म्हणजे पाण्याचं कंटेंट खूप जास्त असतं, त्यामुळे त्याचा ग्लायसेमिक
लोड हा कमी असतो. पण हाय GI fruit असल्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते जास्तीत जास्त वॉटरमेलन 1 कप घेऊ शकतात, म्हणजेच 1 कप डाईस्ड वॉटरमेलन सेफली घेऊ शकतात. पण त्याच्यापेक्षा जर जास्त पोर्शन साईज झाला तर रक्तातील साखरेची पातळी वाढवू शकतात. त्याचप्रमाणे काही काही जणांचा कार्बोहायड्रेट टॉलरन्स कमी असतं, अशा वेळेला सुद्धा रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते.
यानंतरचं फळ आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ते म्हणजे ग्रेप्स. एका सर्विंग साईजमध्ये आपण साधारण 15 ते 16 ग्रेप्स घेऊ शकतो आणि त्यामुळेच ग्रेप्स घेणं किंवा त्याचा पोर्शन साईज कंट्रोल करणं जरा कठीण जाऊ शकतं. त्यामुळे जर आपण ग्रेप्स घेत असू तेव्हा त्याचा पोर्शन साईज काय आहे, आपण किती प्रमाणात ते घेतोय, किती प्रमाणात ते गोड आहे, हे सगळं आपण लक्षात घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपण रक्तातील साखरेची पातळी मेंटेन करू शकू.
आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. प्रश्न विचारताना मी तुम्हाला सर्वांना एकच सजेस्ट करेल की यूट्यूब हे एक फार पब्लिक डोमेन आहे किंवा पब्लिक जागा आहे. तिथे तुम्ही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन कृपया शेअर करू नका, कारण ती सगळ्यांना दिसते. आपली पर्सनल इन्फॉर्मेशन ही आपल्यासाठी असते, तेव्हा जेणेकरून शक्यतो पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करण्याचं टाळा. तुम्हाला जर काही वैयक्तिक प्रश्न असेल तर तुम्ही मला ईमेल करू शकता. माझा ईमेल ॲड्रेस आहे marathipragati@gmail.com.
त्याचप्रमाणे या चॅनलवरची सर्व माहिती केवळ तुमच्या सामान्य ज्ञानासाठी आहे. डाएटमध्ये किंवा कुठल्याही तुमच्या मेडिकेशन्समध्ये चेंजेस करण्याच्या आधी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. Thank you for being here. पुन्हा भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि हेल्दी राहा.